हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं इंडियन टेस्टमध्ये.
झूम करून काढ.
आज मी इथं आळूची वडी कशी बनवायची ते दाखवते. आता इथं मी माझ्या पद्धतीने बनवलेली आहे. खूप छान आणि मस्त अशी लागते, कमी तेलकट आणि एकदम छान अशी टेस्टी बनते.
तिरकं तिरकं
तर चला तर पाहूया मग.
टाक.
आता ना वाफवायचं टेन्शन ना तळायचं टेन्शन आपल्याला. मी वेगळ्याच पद्धतीने दाखवते. आता मी इथं बेसन पीठ घेतलं आहे एक वाटी, जिरं टाकलेत मी आणि एक चम्मच मीठ टाकलंय, हळद चिमूटभर टाकले मी.
चालूच राहू.
आता याच्यामध्ये मी कट केलेला धनिया टाकलाय, म्हणजेच कोथिंबीर टाकले मी.
आणि हे चिंचेचा चिंचेचा कोळ आहे.
आणि इथं लसूण बारीक करून क्रश करून मी टाकलेला आहे याच्यामध्ये. आता इथं चिंचेचा कोळ मी टाकून
चालू केलं का?
हो, केलं.
घेतले घेतला आहे. चिंच पाण्यामध्ये ही करून मस्त अशी गाळून घेतली मी, टाकून घेतली याच्यामध्ये. आता मी इथं बारीक मिरचीचा ठेचा करून घेतलाय, तो दोन चम्मच मी टाकला आहे, तुम्ही कमी जास्त करू शकताय.
ठीक आहे, पूर्ण मागे. ठीक
बघा आता हे व्यवस्थित आपल्याला बेटर बनवून घ्यायचं आहे. आता मी इथं पाणी ॲड करून मस्त असं हातानं फेटून घेतलंय, छान असं मिक्स करून घेतलंय बघा.
ठीक
आता मी इथं आळूच्या पानाला उलट करून व्यवस्थित ते त्याच्या ज्या कडा आहे त्या वरच्या जास्त मोठ्या ते मी बारीक करून घेतलेले आहेत अगोदर बेलनच्या साह्याने. आणि आता त्याच्यावरतीच बेसन मी लावून घेते व्यवस्थित. बघा व्यवस्थित असं पसरवून उलट्या साईडनंच मी लावलेलं आहे पूर्णपणे व्यवस्थित. आता मी इथं फोल्ड करून घेते व्यवस्थित.
दाखवतोय ना?
एक नंबर.
बघा आता पाहू शकता इथं मी अशा अशाच पद्धतीने सगळ्या व्यवस्थित आळूच्या वड्या तयार करून घेतलेल्या आहेत पूर्णपणे. आता मी इथं तव्या तव्यामध्ये थोडंसं तेल टाकते, एक दीड चमच.
जवळ
आता छो छोटा चम्मचच मी टाकला आहे इथं, एक दीड चम्मच. आता छान गरम करून झाला आहे तेल आणि याच्यामध्ये मी व्यवस्थित अशा आळूच्या वड्या टाकून घेते. आता मी इथं तेलामध्ये टाकते बघा, दोन टाकून दाखवते मी, दोनच टाकलेले आहेत इथं.
ठीक आहे, बंद करा.
बघा आता या मस्त अशा तेलामध्येच फ्राय करायच्या आहेत, कमी तेलामध्येच.
नको कर, नको कर, नको कर, नको कर.
बघा आता इथं एका साईडनं मी व्यवस्थित छान अशा फ्राय करून घेतल्या आहेत. आता मी इथं दुसऱ्या बाजूनं फ्राय करून घेते. आता थोडं थोडं तेल आपल्याला वरून टाकायचंय. मी इथं थोडंसं तेल अजून टाकलं होतं.
हो.
बघा पाहू शकता किती छान अशा मस्त गोल्डन कलर आला आहे. बघा आता इथं पाहू शकताय मी दोन्ही बाजूने व्यवस्थित फ्राय करून घेतलेले आहेत आणि अगदी थोडं थोडं तेल टाकून आपल्याला फ्राय करून घ्यायचंय. मी वरून थोडंसं तेल टाकलं होतं अर्धा चम्मच. बघा पाहू शकता मी इथं कट करून तव्यामध्येच कट करून घेते. तुम्ही खाली घेऊन प्लेटमध्ये कट करू शकताय. आणि छान अशा अजून थोडंसं कट झाल्यानंतर पुन्हा आपल्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचे आहेत, एक अर्धा मिनिट एक मिनिट.
केलाय चालू.
आणि पाहू शकता इथं सगळ्या मी कट करून फ्राय करून घेतलेले आहेत. बघा आता इथं रेडी झालेले आहेत, फ्राय झालेले आहेत मस्त अर्धा एक मिनिट. बघा इथं आळूवडी तयार आहे. आणि स्वस्त खा मस्त राहा आणि व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा.
ठीक.